नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ पाहता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटलं असेल, भाजी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा रोज तेच तेच खाऊन वैताग आला असेल तर असं काहीतरी नवीन आणि चटपटीत बनवायचं असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी कित्येक जणांची आवडीची आहे आणि कोण कोण घरी बनवतं नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोलापूर जिल्हा, पंढरपूर किंवा करकमची स्पेशल बाजारी आमटी. ही बाजारी आमटी तुम्ही भाकरीमध्ये कुस्करून खाल्ला तर चवीला एकदम भन्नाट लागते. मी तर बोलेन भाकरी सोडून तुम्ही एक काय दोन वाट्या असेच फुरके मारून मस्त चव देऊन नक्की पिणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. इतकी भारी कट आणि तरीदार आमटी होते, बघता क्षणी तुम्ही नक्की बनवाल. तर ही आमटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक हॉटेल किंवा ढाब्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. कोणी जास्त डाळी वापरतं तर कोणी डाळीचं प्रमाण कमी वापरतं. डाळी कितीही वापरा पण चवीला अप्रतिम लागते. अगोदर आपल्याला डाळ शिजवून घ्यायचे आहे आणि मी डाळी किती वापरत आहे आणि प्रमाण किती आहे तेही बघून घ्या. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे 100 ग्राम, म्हणजे एक लहान वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि बाकी डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चण्याची डाळ घेतलेली आहे 4 चमचे, उडदाची डाळ घेतलेली आहे 4 चमचे, लाल मसूरची डाळ घेतलेली आहे 4 चमचे आणि पॉलिशवाली मूग डाळ हे घेतलेले आहे 4 चमचे. म्हणजे 100 ग्राम तुरी डाळ बरोबर आपल्याला 50-50 ग्राम बाकीच्या डाळी घ्यायच्या आहेत.
तर मंडळी, आपण अगोदर डाळींना भाजून घ्यायचं आहे. इथे मोठंसं पॅन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व डाळी काढून घ्यायची आहे. तुरीची डाळ, मसूरची डाळ, पॉलिशवाली मूग डाळ, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. तुम्ही वाटलंच तर छिलतेवाली मूग डाळ वापरलं तरी चालेल. आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत ह्याला मस्त हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसला एकदम मंद आचेवर करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही डाळ बनवली जाते. काही जण डायरेक्ट कुकरमध्ये शिजवतात तर काही जण असं भाजून घेतात. मला ही भाजलेली पद्धत आवडली. तुम्ही कोणत्या पद्धतीने ही बाजारी आमटी बनवता नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. डाळींना भाजल्याने काय होतं माहिती आहे काय, आमटीमध्ये खमंगपणा येतो आणि टेक्स्चर पण एकदम मस्त येतो, एकदम तरीदार अशी ही आमटी बनते. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करीन ही आमटी कधीही तुम्ही घरी बनवत असाल तर 2 ते 3 मिनिटापर्यंत मस्त याला भाजून घ्या, म्हणजे आमटीमध्ये मस्त असा खमंगपणा व अप्रतिम चवीची होणार आमटी. 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत. डाळीमधून मस्त खमंग वास यायला लागला तर डाळ आपल्याला लगेच मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि डाळ अगोदर थंड करायची आहे. मग ह्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे चांगल्या पाण्याने. आता डाळी स्वच्छ धुवून झालं की आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला डाळी भाजायच्या नसतील किंवा भाताला तुम्ही कुकर लावत असाल तर त्या डब्याखाली खालती एक डब्बा डाळीचा ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये डाळ शिजवून घेतलं तरी सोपं पडेल. पण डाळी भाजून घेतल्याने आमटीला खमंग चव येते. आता डाळ बुडेल इतकं आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे डाळीचा इंचभर वर पाणी यायला पाहिजे. आणि ह्यामध्ये पाव चमचा हळद पावडर, रंग चांगला येण्यासाठी चमचा 1.5 चमचा तेल टाकायचा आहे, म्हणजे डाळ चांगल्या प्रकारे मऊ सुद्धा होणार आणि कुकरचा शिट्टी बाहेर पाणी सुद्धा येणार नाही. चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. गॅसला मध्यम आचेवर करायचं आहे.
झाकण लावून कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि जोपर्यंत डाळ शिजते आपण आमटीसाठी वाटण बनवूया. तर मंडळी, वाटणसाठी आपल्याला कांदा आणि टमाटर भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये एक उभा कापलेला कांदा घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरतून अर्धा चमचा तेल टाकायचा आहे. गॅसला मंद आचेवर करायचा आहे आणि कांद्याला कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे अगोदर. तर मंडळी, आपण पाहू शकता कांद्याचा संपूर्ण कच्चेपणा निघून तर गेलेलाच आहे आणि हलकासा लाल सुद्धा झालेला आहे कांदा. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टमाटर उभा कापून घ्यायचा आहे आणि टमाटरला चांगल्या प्रकारे कांद्याबरोबर शिजवून घ्यायचा आहे. गॅसला मंदच ठेवायचा आहे बरं का. तर मंडळी, आपण पाहू शकता कांदा आणि टमाटर दोन्ही चांगल्या प्रकारे शिजून नरम झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे.
आता कांदा टमाटर थंड होईपर्यंत आपण इथे एक दुसरं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये मी एक लहान वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. मी या आमटीमध्ये सुकं खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवत आहे, म्हणजेच की 100 ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं तरी चालेल, म्हणजेच की 50 ग्राम खोबऱ्याचं प्रमाण घेतलं तरी चालेल. आता ह्यासोबतच 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. पाणी न वापरताच एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. खोबऱ्याला मिक्सरमध्ये वाटून झालं की ह्याचं वाटण आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जितकं जमेल तितकं आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेलं टमाटर आणि कांदा काढून घ्यायचा आहे आणि 2-3 चमचे पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता कांदा आणि टमाटरचं वाटण असं तयार करून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. एक सुकं वाटण आणि एक ओलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवूयात. कुकर थंड झालेला आहे, शिट्टीची पूर्ण हवासुद्धा निघून गेलेली आहे. झाकण काढायचं आहे आणि डाळ ही मस्तपैकी शिजलेली आहे. आता रवी किंवा फेटणीने ह्याला घोटून घ्यायचं आहे. जास्त मॅश करून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर राहिलं की चव चांगली येते आमटीची, म्हणून शिजल्यानंतर थोडंसं ह्याला फेटून घेणं फारच गरजेचं आहे. तर मंडळी, असं हलक्या हाताने काही सेकंद ह्या डाळीला फेटून घ्यायचं आहे आणि फेटून झालं फटाफट आता आपण फोडणी देऊया.
आता इथे बाजारी आमटी बनवायला तेल थोडं जास्त लागतं. तेल वापरल्यावर कट एकदम भारी येतो. इथे मी 4 मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर तेल कमी वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकायचे आहे. तुम्ही मोहरी सुद्धा वापरू शकता. पाव चमचा हिंग आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता. कढीपत्ता पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण कढीपत्त्याने फ्लेवर चांगला येतो. की यामध्ये घालूया 1 चमचा लाल तिखट रंग येण्यासाठी आणि 1 चमचा हा घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. तुम्ही वाटलंच तर काळा मसाला वापरला तरी चालेल, 1 चमचा वापरायचा आहे, चव चांगली येते. आणि थोडंसं परतून घेऊया. जवळपास 40 ते 50 सेकंदापर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅसला आपल्या मंद आचेवर ठेवायचा आहे. असं काही सेकंद परतून झालं की यामध्ये आता आपल्याला सुकं वाटण टाकायचं आहे आणि ह्या वाटणला सुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटापर्यंत ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर मंडळी असं मिनिट 2 मिनिटापर्यंत या मसाल्याला परतून घेतलं की खोबऱ्याचा कच्चेपणा संपूर्ण निघून जातो. आता ह्या वेळेस इथे आपल्याला पाव चमचा हळद वापरायचा आहे आणि सोबतच कांदा टमाटरची पेस्ट वापरायची आहे आणि थोडंसं या वाटीमध्येच पाणी टाकून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. चिकटलेला मसाला पूर्ण येईल सोबत आणि मसाला सुद्धा जळणार नाही परतवताना. तर मंडळी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी पाहू शकता आपण तेल सुटेपर्यंत संपूर्ण मसाल्याला असं परतून घेतलं की कच्चेपणाही संपूर्ण निघून जातो आणि मसालाही खमंग परतून तयार होतो. आता ह्या वेळेस इथे आपल्याला डाळी टाकायच्या आहे. थोडंसं डाळीमध्ये पाणी टाकलेलं आहे अर्धा कप, ते सुद्धा गरम पाणी टाकायचं आहे, नाहीतर चव निघून जाईल. आणि याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती टाकायचं ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तसं बघायला गेलं तर ही बाजारी आमटी पातळच असते, म्हणून इथे मी जास्त पाणी वापरणार आहे. तुम्ही वाटलंच तर पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीसवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी कपभर गरम पाणी असं कुकरमध्येच काढून घेतलेलं आहे. आता याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून मिनिटभर उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मिनिट 1.5 मिनिटानंतर अशी मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि असं फेस जमतं. कधी कधी काय होतं माहिती आहे काय, जास्त डाळी वापरलं की असं फेस जमतं, मग अधूनमधून आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच की हे फेस निघून जाईल आणि मस्तपैकी ह्याला कट येईल. आता याच्यामध्ये आपल्याला इथे 1 चमचा गरम मसाला वापरायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ. आता चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. तर मंडळी असं काही सेकंद चमचा चालून घ्यायचा आहे, म्हणजे मसाले चांगल्या प्रकारे एकजीव होणार. तर ह्या आमटीची आत्ता टेस्ट करायची आहे आणि टेस्ट केल्यानंतर ह्याच्यामधले जे मसाले कमी जास्त वाटत असतील किंवा मीठ कमी जास्त वाटत असेल तर त्याच्यामध्ये मसाले मिक्स करून पुन्हा एकदा चमचा चालवून घ्या. आणि तुमच्याकडे काळा मसाला असेल तर ह्या आमटीमध्ये नक्की वापरा, माझ्याकडे अवेलेबल नव्हता. काळा मसाल्याने सुद्धा मस्त अशी चव येते. आता आपल्याला झाकण नाही लावायचं आहे, असंच 2 ते 3 मिनिटापर्यंत शेवटचा वेळ शिजवून घ्यायचा आहे. तर आपण पाहू शकता 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मस्तपैकी ह्याला कट सुद्धा आलेला आहे. आता ह्याच्यावरनं आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे शेवटचा वेळ ढवळून घ्यायचा आहे. जशी जशी ही आमटी थंड होणार ह्याला आणखीन भारी कट येईल. तर मंडळी ही आमटी थोडीशी थंड झाल्यावर मी तुम्हाला सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो.
तर मंडळी नुसत्या वासानेच तुम्ही 2 भाकऱ्या जास्त खाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ज्वारीची भाकरी मस्त कुस्करून वर अशी आमटीची धार लावायची. काय सांगू मंडळी, 2 भाकऱ्या जास्त खाल आणि जबरदस्त अशी तरी आलेली आहे. फक्त एक सुकं वाटण आणि एक ओलं वाटण बनवून घ्या, मग तुम्ही सुद्धा सोलापूरची प्रसिद्ध बाजारी आमटी घरी सुद्धा बनवू शकता. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.